एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. अकोले तालुक्याच्या बारी जहागीरदारवाडी कळसुबाई यात्रा महोत्सवानिमित्तानं कळसुबाईच्या पायथ्याशी एप्रिल महिन्यात देशी विदेशी जनावरांचं प्रदर्शन भरवलं जातं. यंदाचं हे चौथं वर्ष आहे. जहागीरदारवाडी या ठिकाणी दरवर्षी एप्रिल महिन्यात पेसा, जहागीरदारवाडी ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं डांगी तसेच देशी विदेशी जनावरांचं आणि कृषी प्रदर्शन भरवलं होतं. या प्रदर्शनासाठी अकोले तालुक्याबरोबरच इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातून हजारो जनावरं खरेदी विक्रीसाठी तर काही जनावरं प्रदर्शनासाठी आली होती. सलग तीन दिवस चालणाऱ्या यात्रा महोत्सवात आणि प्रदर्शनामध्ये हजारो नागरिकांनी आपली उपस्थिती लावली. यावर्षी वेगवेगळ्या तालुक्यातील चाळीस शेतकऱ्यांनी आपली जनावरं रिंगणात उतरवली. या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या शुभ हस्ते झालं. तर सरपंच पंढरीनाथ खाडे, यात्रा कमिटीचे अध्यक्ष हिरामन खाडे, पोलीस पाटील नामदेव खाडे, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते.
आमच्या ह्या गावामध्ये सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी जी आमच्या आदिवासीची कुलदैवत कुलदैवत कळसुबाई ह्या यात्रेनिमित्त आमच्या गावामध्ये आम्ही दरवर्षाप्रमाणे वर्ष तिसरे चौथं आम्ही डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवत आहे. ह्या प्रदर्शनामध्ये आम्हाला आमच्या जाहिरातीनुसार भरपूर असं प्रतिसाद भेटून आमच्या यात्रेसाठी दुकानदार वर्ग, व्यापारी वर्ग, त्याचप्रमाणे शेतकरी या सर्वांनी सहभागी घेऊन आमच्या यात्रेची शोभा वाढून आम्हाला सर्व शेतकऱ्यांनी, दुकानदार वर्गांनी सहकार्य करून आमच्या यात्रेची शोभा वाढवली. अशीच पुढील वर्षासाठी माझ्याकडून मी यात्रा कमिटीच्या वतीने आमंत्रित देतो का पुढच्या वर्षीही ह्या वर्षाप्रमाणे आपण सर्वांनी सहभाग घेऊन जास्तीत जास्त लोकांनी या यात्रेचा किंवा या जनावरांच्या डांगी प्रदर्शनामध्ये सहभाग घ्यावा.
जहागीरदारवाडी बारी या ठिकाणी तीन दिवसीय डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचं हे चौथं वर्ष होतं आणि आज त्या प्रदर्शनाचं व परीक्षण झालं. या ठिकाणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन, सर्व कमिटीला विश्वासात घेऊन अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं या ठिकाणी डांगू डांगी वळूंची निवड करण्यात आली. यामध्ये अतिशय उत्कृष्ट वळूंनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. ही स्पर्धा अतिशय उत्तमपणे आतापर्यंत पार पाडलेली आहे. या प्रदर्शनाचा आजचा च- डांगी चॅम्पियन त्याचा मानकरी ठरला तो म्हणजे समशेरपूर गावचे मधुकर कारभारी ढोनर. दोन दात मधील तो वळू होता आणि तो या संपूर्ण प्रदर्शनाचा चॅम्पियन मानक मा मानकरी ठरला. आम्ही गावकऱ्यांनी या तीन दिवस खूप मेहनतीनं या प्रदर्शनाचं आयोजन केलं. सर्व शेतकऱ्यांना, सर्व व्यापारी वर्गाला खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा मिळाल्या. पुढच्या वर्षी आपण अशाच पद्धतीनं यापेक्षाही मोठं या ठिकाणी प्रदर्शनाचं आयोजन करू आणि या प्रदर्शनामध्ये सर्वांनी पुढच्या वर्षी जसं या वर्षी सहभाग घेतला तसंच याच्यापेक्षा जास्त वाढ करून पुढच्या वर्षी सहभागी व्हावं, एवढंच मी या निमित्ताने सांगेल.
या प्रदर्शनामध्ये समशेरपूर येथील मधुकर कारभारी ढोन्नर यांचा वळू चॅम्पियन ठरलाय. तर नंबर मिळवलेल्यांना ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देऊन त्यांचाही सत्कार केला गेला. यावेळी माजी उपसभापती भरतराव घाणे, बारीचे सरपंच वैशाली खाडे, तुकाराम खाडे, वासळीचे सरपंच काशीनाथ कोरडे, राजू काळे, बाळू शिंदे यांची उपस्थिती होती. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.